बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
चुकीचा ट्रीटमेंट करणाऱ्या डॉक्टरांचं करायचं काय? चुकीचा ट्रीटमेंट करणाऱ्या डॉक्टरांचं करायचं काय? डॉक्टरांना पाठीशी घालणाऱ्या मिरगोंडेचं करायचं काय?
द्यायचं नाही म्हणजे ते आम्ही इथं कशाला बोललो, गोठ्यान खेळा लागला हो. हा, ते पत्र द्यायला नको. ते आपणाला आजपासून CM पदावरून मुक्त करण्यात येत आहे. हा, आणि हे सक्तीच्या रजेवर पाठवत आहे. आणि दुसरी गोष्ट अशी, यामध्ये तुम्ही शासनाला अहवाल पाठवलेला तर काहीच करत नाही. अहो, चौकशी काय करायची? शासनाला अहवाल पाठवा. आम्ही इथं आपल्या राजेंद्रनगरच्या रहिवासी आणि आमचे रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते शंकर पवार यांच्या आई आज CPRमध्ये प्रथमोपचार घेण्यासाठी आल्या होत्या. त्यांना डोळ्याचा त्रास होता आणि त्या डोळ्याचा त्रास असल्यामुळं त्या इथं कॅज्युअल्टीला आल्या. कॅज्युअल्टीमधून ढवळेंच्याकडे गेल्या. डॉक्टर ढवळे यांनी त्यांना BP किंवा त्यांची बाकीची जी बॉडी म्हणजे शरीरयष्टी आहे, या शरीरयष्टीचा अंदाज न घेता, BP न तपासता त्यांचं डायरेक्ट रक्त काढलं तपासण्याच्या अनुषंगानं. आणि रक्त काढल्या काढल्या त्या शकुंतला पवार मावशींना अचानक चक्कर आली आणि त्या पडल्या आणि त्या तिथंच गतप्राण झाल्या. आमचा छोटासा मुद्दा आहे की इथं येणारा पेशंट हा गरीब, अगदी अज्ञान, आरोग्याबद्दल किंवा बाकीच्या गोष्टीबद्दल कुठल्याही प्रकारचं ज्ञान नाही अशा पद्धतीचा पेशंट येतो. पेशंट आला की त्याला साधारणतः त्याची मानसिकता बघायला पाहिजे. त्याची मानसिकता बघून त्याचा BP किती आहे हे बघायला पाहिजे. आता BP बघायला तरी रक्त काढायची गरज नाही, त्यामुळं BP low किंवा वाढलेला आहे हे जर बघितलं असतं तर या मावशींच्यावर अशी वेळ आली नसती किंवा ही मावशी आमच्यापासून दुरावली नसती. आणि या सगळ्या गोष्टी म्हणजे त्यानंतर ही त्या बिचाऱ्या पडल्या, त्या बिचाऱ्या पडल्यानंतर काय एक नर्स तिचा म्हणजे छातीवर पंपिंग करायला लागल्या, तो एक उपचाराचा भाग आहे, बरोबर आहे. आणि ज्या CM म्हणून तिथं एक डॉक्टर आहेत, ती CM फोनवर बोलत बसली आहे. म्हणजे इतका गचाळपणा आणि इतका अंधाधुंदी कारभार आहे. आणि या अंधाधुंदी कारभाराच्या विरोधात म्हणजे या अंधाधुंदी कारभारामुळंच त्या आमच्या शकुंतला पवार मावशी गेलेल्या आहेत. याची सर्वस्वी जबाबदारी डॉक्टर ढवळे, डॉक्टर CMO कोण आहेत त्या महिला आणि नर्स यांची आहे. त्याच्या मृत्यूची सर्वस्वी जबाबदारी ही त्या ढवळे, डॉक्टर ढवळे यांच्यावर यांना जबाबदार धरावं. त्या मृत्यूच्या सगळी जबाबदारी डॉक्टर ढवळे यांना जबाबदार धरून त्यांच्यावर 302 प्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल व्हावा. आणि ज्या CMO आणि जी नर्स यांनी जी म्हणजे हलगर्जीपणा केला, त्या फोनवर बोलतात आणि कोणत्याही प्रकारची ते म्हणजे ते पडली तरीसुद्धा दखल घेत नाहीत, यांना सहआरोपी करावा अशी आमची मागणी आहे.